कुपवाडमधल्या प्रभाग 8सह विजयनगरमधील रस्ते ड्रेनेज कामासाठी खोदून ठेवले आहेत, ते तातडीनं करावेत, अन्यथा समाजवादी पक्षाच्या वतीने आंदोलन केले जाईल, असा इशारा जिल्हाध्यक्ष नितीन मिरजकर यांनी दिला आहे. ड्रेनेजच्या कामासाठी सर्वत्र रस्ते खोदून ठेवले आहेत. पावसाळ्यात रस्त्यातून ये जा करण्यासाठी नागरिकांची गैरसोय होत आहे. गुजरातच्या जयंती सुपर कंपनीनं कामाचा ठेका घेतला आहे. अवकाळीच्या पावसाने रस्त्यात चिखल झाला आहे. नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. त्यानंतर सुस्त असलेले माजी नगरसेवक जागे झाले. मात्र प्रभाग 8सह विजयनगरमधील सर्वच रस्ते अत्यंत खराब आहेत. रस्ते जाण्यायोग्य करावेत असे समाजवादी पक्षाच्या शिष्टमंडळाने अतिरिक्त आयुक्त अडसूळ यांची भेट घेऊन मागणी केली आहे. अन्यथा आंदोलन करू असा इशारा नितीन मिरजकर यांनी दिला आहे. सध्या खराब असलेल्या रस्त्याचे काम पावसाळ्यापूर्वी करावेत अशी मागणी केली. यावेळी शहराध्यक्ष डॉक्टर प्रमोद दीप, चंद्रशेखर पाटील, सुहास आवटे यांच्यासह शिष्टमंडळाने अतिरिक्त आयुक्त यांच्याबरोबर चर्चा केली.
विजयनगरमधील नागरिकांच्या वतीने तसेच समाजवादी पार्टीतर्फे गेल्या जानेवारीपासून जे ड्रेनेजचं काम चालू आहे, वॉर्ड ड्रेनेज योजनेचं, विजयनगर भागात गेले 3-4 महिने झालं रस्त्यासाठी रस्ते खोदून ठेवले आहेत ड्रेनेजसाठी. तर ते रस्त्याचं रोड रिस्टोरेशनचं काम होणं अत्यंत गरजेचं होतं पावसाळ्याच्या आधी. वास्तविक मे महिन्यापासून त्या कामाला रोड रिस्टोरेशनचं काम करायला सुरुवात करायला पाहिजे होती, पण प्रशासनाच्या तसेच कॉन्ट्रॅक्टरच्या हलगर्जीपणामुळे त्या कामाला विलंब झाला व आता वळीवचा पाऊस जो पडला आहे त्याच्यामुळे कुठंतरी रस्त्याची दानादन उडाल्यामुळे प्रशासनाला व माजी लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांना जाग आली आहे. त्यामुळे आता त्यांनी सर्वे करायला सुरुवात केली. तरी तातडीने आठवड्याभरात रोड रिस्टोरेशनचं काम हे विजयनगर पूर्व, विजयनगर पश्चिम तसेच प्रभाग क्रमांक 8 मधील सगळ्या भागात पूर्ण करावं असं आम्ही आता अतिरिक्त आयुक्त अडसूळ साहेब यांना निवेदन दिले आहे व त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आहे की येत्या आठवड्याभरात सगळीकडचे आम्ही काम पूर्ण करू, तसेच उद्या विजयनगर भागात व्हिजिट करू असेही आश्वासन दिले आहे. अन्यथा आम्ही समाजवादी पार्टी तर तसेच नागरिकांच्या तर्फे जन आंदोलन करू असा आम्ही त्यांना इशारा दिला आहे.